नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर कोण आहे सध्या अगदी टी आर पीमध्ये टॉपच्या स्थानावर असलेली घरोघरी मातीच्या चुली.
Thank you.
आणि आपण वर्षभरापूर्वी भेटलो होतो, आठवतोय, ढेपीवाड्यात, आणि त्याच्यानंतर आज भेटतोय.
Yes.
किती आयुष्य बदललंय एक वर्षात. तू पॉप्युलर आहेसच, पण त्याला आणखी मोठा पुश मिळाला गेल्या वर्षभरात.
हो, म्हणजे स्टार प्रवाह चॅनलच असं आहे की त्यांच्या सगळ्यांच्या सगळ्याच स्लॉटवरच्या मालिका अत्यंत उत्तम आहेत.
हा, बर,
सो पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर काम करण्याची संधी मिळाली तर त्यांच्या मालिकेत काम करणं म्हणजे टॉपला जाण्यासारखं आहेच.
बरोबर.
<laughs>
आणि आज आपण रेड कार्पेटवर आहोत, पण तुझा जो ड्रेस आहे ना, त्यामुळे तो रेड कार्पेट फिकं पडलंय आज, असं ते आहे. तर थोडं सांग या तुझ्या कॉस्ट्युम बद्दल, तुला स्वतःलाही जाणवतंय ना?
ओ गॉड, काही नाही. येस, म्हणजे मला I I am surprise की एवढे सगळे कॉम्प्लिमेंट्स मिळतात मला, कारण दरवेळी मी ट्रेडिशनल वेअरमध्ये येते, पण यावेळी मी ठरवलं होतं आउट ऑफ the बॉक्स काहीतरी करूया छान.
हा हा हा
आणि मी पूर्व तयारी केली होती. माझी डिझायनर आहे वैशाली देशमुख, सो तिने सगळं स्टायलिंग केलं आहे.
हा
So yes, credit goes to her and my makeup team Priyanka, अ, अ, पिंकी आहे अ, माझी, अ, माझ्या प्रोफाईलवर क- मी कोलॅब करेन तर कळेलच.
बर.
सो तिने सगळं केलेलं आहे. सो या, आणि हा
आणि सध्या तू खूप छान फेज मध्ये, एकीकडं पर्सनल आयुष्यात लग्न केल्यानंतर काही छान तुझं आयुष्य सुरू आहे आणि दुसरीकडं तुझा रोल गाजतोय, सिरियल गाजतीये. काय त्याच्याबद्दल, दोन्ही बद्दल काय सांगशील?
येस, टचवूड, देवाची कृपा का पर्सनल आयुष्य आणि प्रोफेशनल आयुष्य दोघांपैकी काहीतरी एक उत्तम चालावं.
बरोबर. हम्म.
अं, माझं दोन्ही चालतंय, त्यामुळे देवाने सगळ्यांचं छान करावं, माझं जरा जास्त छान करावं एवढंच.
बर. तुझ्या नवऱ्याची काय रिएक्शन आहे तुझ्या या सगळ्या कामावर?
अ, त्याने जेव्हा मी त्याला पहिल्यांदा, अ, एकतर तो म्हणाला की तू प्रत्येक वेळी इंडियन इंडियन जातेस, तर छान आता ही वेळ आहे, छान एक्सप्लोअर कर, फ्लॉन्ट कर.
बर बर. हा,
सो त्याच्यामुळे मग मी वेस्टर्नाइज कॉस्ट्युम, या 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 येस
मग हे ही त्याची सजेशन आहे, म्हणजे क्रेडिट, पहिलं क्रेडिट त्याला देशील?
येस, त्याचा थॉट आहे, त्याच्यामुळे पहिलं क्रेडिट त्याला देईन.
बरोबर. आणि तुझी रोल गाजतोय साधारण, त्याच्याबद्दल सांग की काय वर्क झालंय सगळं,
वर्क झालंय सगळ्याच, म्हणजे स्टार प्रवाहापासून, लेखकांपासून, आमच्या प्रोड्युसरपासून सगळ्यांना क्रेडिट देईन.
सगळ्याच गोष्टी. बर. हम्म
ते जेव्हा छान लिहून येतात आणतात आमच्याकडे तेव्हा आम्ही छान परफॉर्म करू शकतो.
हम्म. बर,
सो सगळ्यांचं क्रेडिट सगळ्यांना.
बरोबर.
Thank you.
सध्या आणखी काही वेगळं करतेस का ह्याच सिरियल मध्ये?
नाही नाही, हेच हेच हेच.
खूप छान, तुला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन.
Thank you, thank you.